नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या शेतीविषयी आणि नवनवीन शेतीविषयी बातम्यांसाठी आपल्या या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर आपण सुरू करूया. बांबूतून कोकणच्या आर्थिक विकासाला चालना, सिंधुदुर्ग, रत्नागिरीसह रायगडमध्ये लागवडीस प्राधान्य. त्यानंतर दुसरी बातमी बघूया. शेतजमीन सुपीक करणाऱ्या जीवाणूंचा शोध, IIT मुंबईचे संशोधन. लाडकी बहीणचे नियम जैसे थे, मात्र 2.5 लाख उत्पन्न मर्यादा, मंत्री अदिती तटकरे. सोयाबीन खरेदी अडकली, बारदाना दरातील तफावतीत नाफेडकडून पुरवठाच नाही, दरवाढीमुळे निघणार नव्याने कंत्राट. जानेवारी ते मार्च महिन्यात देशात सरासरी इतका पाऊस, जानेवारीत थंडी कमी, उत्तर महाराष्ट्रात थंडीच्या लाटांचा कालावधी अधिक. देशात कापसाची पहिल्या तिमाहीत 41% विक्री, CAIची माहिती. गेल्या वर्षीपेक्षा बाजारातील आवक जास्त. आंध्र प्रदेश, कर्नाटकमधून खाऊच्या पानांची आवक, प्रति हजार नगाला 400 ते 450 रुपये दर. राज्य कृषीच्या मुख्य सचिवपदी विकासचंद्र रस्तोगी यांची निवड केलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या झटपट आणि ठळक शेतीविषयक बातम्या. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. धन्यवाद.